आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या वतीने मतदानाचा टक्का अधिकाधिक वाढावा याबाबत विविध माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. यामध्ये आज पाचोरा येथील प्रांताधिकारी भूषण आयरे, निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रशासकीय अधिकारी यांना सोबत घेऊन पाचोरा शहरामध्ये रॅली काढण्यात आली होती. त्या रॅलीच्या माध्यमातून मतदान जनजागृती अभियान हे राबवण्यात आले आहे व मतदानाचा टक्का कशा पद्धतीने वाढता येईल याबाबत या ठिकाणी जनजागृती करण्यात आली आहे.
तुमचे मत तुमचे भविष्य आहे. एक मत अमूल्य मत. आपले मत.
पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या वतीने विविध मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. यामध्ये आज पाचोरा येथे प्रांताधिकारी भूषण आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी यांच्या समोर सायकल रॅली काढण्यात आली होती. यामध्ये नगरपालिका, तहसील प्रशासन, प्रांताधिकारी कार्यालय, पोलीस विभाग हे देखील सामील झाले होते. आपल्यासोबत या विभागाचे प्रांताधिकारी भूषण आयरे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
सर्वांना नमस्कार. सर्वांना माहिती आहे की जळगाव लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक प्रक्रिया आहे 13 मे 2024 या दिवशी पार पाडली जाणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी मतदानामध्ये सहभाग नोंदवावा, तसेच आपला जो मतदानाचा टक्का आहे तो साधारणतः 80 ते 85 टक्क्यापर्यंत तरी किमान वाढावा यासाठी प्रशासनाच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये सायकल रॅली म्हणा, विविध प्रकारच्या निबंध स्पर्धा, विविध प्रकारचे व्याख्यानं आणि त्या ज्या ज्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक सहभागी होतील कार्यक्रमांमध्ये, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जात आहेत. तर यामध्ये आपल्या तालुक्याच्या वतीने, जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने जे उपक्रम राबवले जात आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आहेच. त्याच पद्धतीने जे स्थानिक नागरिक आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवून जो आपला मतदानाचा टक्का कसा वाढेल यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.